Kolhapur आत सकाळ करंडक एकांकिका स्पर्धेची विभागीय फेरी पार पडली. त्यामध्ये देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार कॉमर्स कॉलेजच्या ग्वाही एकांकिकेनं चार वैयक्तिक बक्षिसांसह पहिला क्रमांक पटकावला, तर चिपळूणच्या डीबीजे कॉलेजच्या पाकिस्तानचं यान या एकांकिकेनं दुसरा आणि नागठाणेच्या आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स कॉलेजच्या सोयरीक नावाच्या एकांकिकेनं उत्तेजनार्थ पारितोषिक पटकावलं. सकाळ माध्यम समूहाच्या वतीनं Kolhapur आत सकाळ करंडक एकांकिका स्पर्धेची विभागीय फेरी पार पडली. या स्पर्धेत अनेक महाविद्यालयीन संघांनी उत्तमोत्तम एकांकिका सादर केल्या. त्यामध्ये Kolhapur आतील कॉमर्स कॉलेजच्या ग्वाही एकांकिकेनं प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. चिपळूणच्या डीबीजे कॉलेजच्या पाकिस्तानचं यान या एकांकिकेनं दुसरा, तर नागठाणेच्या कॉलेजनं सादर केलेल्या सोयरीक एकांकिकेनं उत्तेजनार्थ पारितोषिक पटकावलं. विजेत्यांना सात हजार आणि पाच हजार रुपयांच्या रोख बक्षिसांसह सात वैयक्तिक पारितोषिकं देण्यात आली. अभिनेता विकास पाटील यांच्या हस्ते आणि बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे वरिष्ठ व्यवस्थापक अजिंक्य जाधव, जितेंद्र पाटील, उद्योजक जयेश ओसवाल यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आलं. ज्येष्ठ रंगकर्मी संजय हळदीकर, अभिनेता संजय मोहिते यांनी स्पर्धेचं परीक्षण केलं.